नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. बदलापूर चिमुरडी अत्याचार प्रकरण म्हणजे या प्रकरणामध्ये आता नवनवीन मुद्दे समोर येत आहेत, नवनवीन घडामोडी समोर येत आहेत. अक्षय शिंदेंचा एन्काउंटर संजय शिंदे यांनी केला आणि त्यानंतर महाराष्ट्रासह देशभरामध्ये खळबळ उडाली. सत्ताधारी पक्षाकडून म्हणजेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री यांच्याकडून पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. आता हे झाले सत्ताधारी. आता दुसरे त्यांचे विरोधक आहेत आणि संविधान आणि कायद्याला मानणारे लोक आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की हा एन्काउंटर नसून तो खून आहे. अक्षय शिंदे हा आरोपी आहे, तो एक बलात्कारी आहे, तो एक क्रूर आरोपी आहे, त्याला कुठलेही सूट मिळायला नको. मात्र त्याला जी सजा मिळणार आहे ती सजा कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून व्हायला हवी होती. अशा प्रकारचे वक्तव्य, अशा प्रकारचे स्टेटमेंट सुषमा अंधारे, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि जे काही विरोधक सगळे संविधानाचे पाईक आहेत किंवा मग संविधान मानणारे लोक आहेत, त्यामध्ये विधितज्ञ आहेत, असीम सरोद आहेत, जवळजवळ सर्वच कायद्याला मानणारी लोक असं म्हणतायत की ही जी सजा मिळायला हवी होती ती कोर्टातून, न्यायालयातून मिळायला हवी होती. आता हे सगळे जे काही प्रकरणं आहेत, जे काही सगळे मुद्दे आहेत, यावर आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये सुटसुटीत पद्धतीनं समजून घेणार आहोत. व्हिडिओ जरा थोडासा जास्त होईल, त्याची लेंथ जास्त असेल, जवळजवळ 10-12 मिनिटांचा व्हिडिओ होईल. तो व्हिडिओ आपण पाहिला पाहिजे, कारण सविस्तररित्या समजून घेतल्याशिवाय या सगळ्या गोष्टी कशा घडल्या आहेत हे आम्हाला कळणार नाही. एकीकडं आम्ही भावनेच्या भरामध्ये जातो, मात्र कायद्यामध्ये भावनिकता चालत नाही. कायद्यामध्ये पुरावे आणि कायद्यामध्ये सगळ्या प्रक्रिया कायदेशीर आणि न्यायालयीन व्हायला हव्यात, त्यानंतर सगळ्या गोष्टी घडतात. भावनिकतेवर कुठल्याही प्रकारचं कलम किंवा मग कुठल्याही प्रकारची कारवाई केली जाऊ शकत नाही, अशी सगळी व्याख्या आहे. त्यामुळे अक्षय शिंदे याचा जो काही एन्काउंटर झाला त्याची चौकशी व्हावी आणि आमच्या मुलाची जी काही हत्या केलेली आहे त्याचा तपास व्हावा, यासाठी अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी थेट मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. त्याच्यावर सुनावणीसुद्धा झालेली आहे. न्यायालयानं पोलिसांवर प्रश्नांची सरबत्ती केली आहे, शासनावर आणि सरकारी वकिलांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सवाल उपस्थित केले आहेत. ज्या प्रकारे अक्षय शिंदे याचा त्या व्हॅनमध्ये एन्काउंटर करण्यात आला, ती सगळी प्रक्रिया काय होती, त्या सगळ्या गोष्टींचे फॉरेन्सिक रिपोर्ट जे आहे ते कोर्टानं आता मागवलेले आहेत. त्यामुळे आता काय नेमकं घडलं, कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी घडल्यात, म्हणजे एन्काउंटरची वेळ का आली किंवा मग एन्काउंटर झालंयच का, किंवा या सगळ्या गोष्टी काही संशयास्पद आहेत, हे आता येणाऱ्या काही तासांमध्ये उघड होऊ शकतं. त्यामुळे कोर्टाने आता सगळे फॉरेन्सिक रिपोर्ट जे आहेत ते मागवलेत. म्हणजे कोर्टाचं म्हणणं आहे अक्षय शिंदे हा आरोपी आहे, त्याच्या हातामध्ये बेड्या होत्या, एखादी पिस्टल आरोपीला खेचून काढण्यासाठी इतकं ते सोपं आहे का? एखादा सामान्य माणूस पिस्टल किंवा मग गोळ्या झाडू शकतो का?
त्याचबरोबर इतके सगळे पोलीस अधिकारी सोबत संरक्षित असताना सुद्धा 4 पोलिसांच्या गराड्यामध्ये अक्षय शिंदेसारखा आरोपी ज्याच्या हातामध्ये हातकडे आहेत तो पिस्टल काढून गोळ्या झाडू शकतो का, हाही सवाल न्यायालयाने उपस्थित केला आहे. दुसरीकडे संजय शिंदे यांनी त्याच्या डोक्यातच का गोळी मारली असाही सवाल न्यायालयाने उपस्थित केला आहे. संजय शिंदे हे त्याला रोखू शकत होते, मात्र तसं न करता थेट गोळी का झाडली असंही त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. 4 कर्मचारी, पोलीस कर्मचारी अक्षय शिंदेंना घेऊन जाण्यासाठी असमर्थ होते का असंही जे आहे ते न्यायालयाने निरीक्षण नोंदवलेलं आहे. न्यायालयाने असंही म्हटलं आहे की संजय शिंदे हे त्याला रोखू शकत होते, मग समोरासमोर थेट गोळी का झाडली अशा प्रकारचा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. त्यामुळे आता संबंधित अधिकारी हे चौकशीच्या चौकटीमध्ये आलेले आहेत. आता हे जर दोषी असतील तर त्यांच्या नोकरीवर सुद्धा पाणी फेरलं जाऊ शकतं, त्यांच्या नोकऱ्यासुद्धा अडचणीत येऊ शकतात. आणि नोकरी अडचणीत आली याचा अर्थ असा आहे की फक्त नोकरीच अडचणीत येईल असं नाही, तर त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई होऊ शकते. म्हणजेच काय, तर सुषमा अंधारेंनी काल पत्रकार परिषदेमध्ये असंही म्हटलं की जे संजय शिंदे आहेत हे नेहमी वादग्रस्त राहिलेले आहेत, ते अनेक वेळा बडतर्फ झालेले आहेत, त्यांना कुठल्या ना कुठल्या पाठपुराव्यानं पुन्हा एकदा सेवेमध्ये दाखल करून घेण्यात आलं. म्हणजे असे एक ना अनेक सवाल जे आहेत ते संजय शिंदे यांच्या विरोधामध्ये उपस्थित राहत आहेत. म्हणून हा एन्काउंटर जो आहे तो खून आहे का असं का वाटू नये अशा प्रकारचे सवाल या ठिकाणी सुषमा अंधारेंनी उपस्थित केलेत. या सगळ्या गोष्टी तर बाजूला ठेवूयाच, मात्र काही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत. आता सत्ताधारी समर्थक असे म्हणतात, म्हणजे सत्ताधाऱ्यांचे समर्थक असे म्हणतायत, जे काही संजय शिंदे यांनी एन्काउंटर करून अक्षय शिंदेला संपवलं ते अगदी योग्य केलेलं आहे. संजय शिंदे यांचा जो काही प्रकार होता एन्काउंटर करण्याचा तो अत्यंत चांगला आहे आणि ही सजा संजय शिंदेनी नाही तर देवाने जे आहे ते अक्षय शिंदेला दिलेली आहे. म्हणजे तिकडं शिंदे सरकारचे लोक आहेत, त्यांचे प्रवक्ते आहेत, ते ठासून बाजू मांडतायत. मनीषा कायंदे होत्या, राम सातपुते होते आणि ते असे बोलत होते की या ठिकाणी संविधानाचं राज्य नाही, या ठिकाणी हुकुमशाही आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की देवाने हा न्याय दिलेला आहे. अक्षय शिंदेचं सुतक हे विरोधकांना पडलेलं आहे. मग कोणी ठाकरे गटाचे असतील, कोणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे असतील, काँग्रेसचे असतील, या सर्व लोकांना जे आहे ते अक्षय शिंदेचा जाण्याचं सुतक पडलंय असं एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस या इतर लोकांचे जे आहे ते प्रवक्त्यांचं असं म्हणणं होतं. आणि या सगळ्या गोष्टींच्या स्टेटमेंटनंतर असं वाटतं की हे सगळे हे संविधानाचे विरोधक आहेत. ज्यांना कोणाला जर वाटलं असतं की ही प्रक्रिया सगळी कायदेशीर पद्धतीने व्हायला हवी होती तर ते असं म्हणूच शकत नव्हते आणि जर ते संविधानाला मानत असते तर ते असं म्हटले नसते आणि जरी मानत असते तरी ते म्हणणार नाहीत. त्याचं कारण असं आहे की जी शाळा आहे ती शाळा प्रशासनामधले काही लोक किंवा मग शाळा ही कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट संघटनेशी जोडली गेलेली आहे आणि ती संघटना बदनाम होऊ नये, तिथले संघटना चालवणारे जे काही संचालक आहेत ते वाचले जावेत. याहीपेक्षा आणखी एक महत्त्वाचा आणि गंभीर मुद्दा म्हणजे मनाला चटका लावणारा आणि काळजाचे ठोका चुकवणारा हा सगळा प्रकार आहे. केतन तिरडकर नावाचा एक ग्रस्त आहे आणि त्यांनी याचिका कोर्टामध्ये दाखल केलेली आहे. त्याचं असं म्हणणं आहे की सदरील शाळेमधून मानवी तस्करी केली जात होती, त्या शाळेमधून चाइल्ड पोर्नोग्राफी तयार केली जात होती, अशा प्रकारचा तो दावा करतोय आणि अशाच प्रकारचा दावा करणारी याचिका त्यांनी कोर्टामध्ये सादर केली आहे. म्हणजे अक्षय शिंदेचं जिवंत राहणं किती महत्त्वाचं होतं हे या याचिकेमधून समोर येतं. म्हणूनच अक्षय शिंदे हा जिवंत राहिला पाहिजे होता. असं असताना अक्षय शिंदेंना थेट संपवलंय. म्हणजे एका बाजूने म्हणजे आपण धारधार एक टोक म्हणतो, दुसरीकडं सुईचं टोक असतं आणि एकीकडं जे आहे ते धागा ओवायची जी काही त्यांची ही असते, तसं नाही तर सुईला दोन धारी आहेत. म्हणजेच काय, तर इकडं अक्षय शिंदेला संपवलंय याचा अर्थ शाळा प्रशासन आणि तिथली होत असलेली मानवी तस्करी ही कोणाच्याच नजरेस पडू नये असा सगळा मनसुबा होता का, म्हणून अक्षय शिंदेंना संपवलंय का? या सगळ्या गोष्टींचा तपास व्हावा यासाठीची याचिका केतन तिरोडकर नावाच्या व्यक्तीनं न्यायालयामध्ये दाखल केली आणि त्याचीसुद्धा सुनावणी कदाचित उद्या होऊ शकते. या सगळ्या गोष्टी अत्यंत गंभीर आहेत. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांची मी कालसुद्धा बाईट दाखवली आणि पुन्हा कुणाला जर बघायची असेल तर त्यांनी नक्की बघा. देवेंद्र फडणवीस हे डोळ्याला डोळे लावत नव्हते, स्पष्ट शब्दामध्ये बोलत नव्हते. देवेंद्र फडणवीस तर असं म्हणाले की आरोपीनं जी काही फायरिंग केली ती हवेमध्ये सुद्धा फायरिंग केली, म्हणजे आरोपी हा गाडीत बसलेला होता. देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री देश राज्याचे आणि ते बेजबाबदारपणे असं म्हणतात की फायरिंग वरी केली हवेमध्ये. तो हवेमध्ये फायरिंग केल्याचा कुठेही उल्लेख पोलीस करत नाहीत. मात्र गृहमंत्री जे कुठल्याही प्रकारची माहिती न घेता अशा प्रकारे स्टेटमेंट करत असतील तर महाराष्ट्र हा फार धोक्याच्या वाटेवर आहे असं म्हणायला काय हरकत नाही. दुसरी प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंची आहे. एकनाथ शिंदेंना सुद्धा प्रतिक्रिया द्यायला येत नव्हत्या. आम्हाला जी माहिती मिळाली म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी जी सांगितली त्याच्यापेक्षा वेगळी एकनाथ शिंदेंनी माहिती सांगितली, ती सुद्धा तोडक्या मोडक्या शब्दांमध्ये. म्हणजे महाराष्ट्र राज्याचा एक प्रमुख आहेत एकनाथ शिंदे, ते अशा प्रकारे वक्तव्य करतात. तर दुसरीकडं कायदा सुव्यवस्था ज्यांच्या ताब्यात आहे, ज्यांच्या खिशात आहे, असे गृहमंत्री अशा प्रकारे बेजबाबदार वक्तव्य करतात. म्हणजे महाराष्ट्र आमचा फार वेगळ्या वळणावर आहे आणि महाराष्ट्र फार अडचणीमध्ये आहे या सगळ्या गोष्टीत. दुसरीकडे याच एन्काउंटरवरून माजी पोलीस आयुक्त शिरीष इनामदार यांनी BBC मराठीला दिलेलं एक इंटरव्ह्यू आहे आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही पाहिलं पाहिजे, तुमच्या मनाला धक्का बसेल, तुमच्या मनावर या सगळ्या गोष्टींचा परिणाम होईल अशा प्रकारचं ते इंटरव्ह्यू होतं. त्या इंटरव्ह्यूमध्ये इनामदार असं म्हणतात की पोलीस अधिकाऱ्यांच्या कमरेला लावलेलं जे पिस्तूल असतं ते पिस्तूल तिथल्या होल्स्टरमध्ये असतं, म्हणजे ते बटवा असतो, त्याच्यामध्ये तिकडं टावलेलं असतं, ते वरून एक पट्टी असते. मी पाहिलं आहे, तुम्ही अनेक वेळा पाहिलं असेल की ती पट्टी असते आणि त्याला एक बक्कल असतं, बटन असतं, ते दाबल्याशिवाय ते बसत नाही आणि ओढून काढल्याशिवाय निघत नाही. एकीकडं अक्षय शिंदेच्या बाजूला बसलेले असतील ते कर्मचारी, अधिकारी आणि त्याच्या बाजूला अक्षय शिंदे असेल किंवा मग समोरासमोर असतील, तर या सगळ्या गोष्टींमध्ये अक्षय शिंदेंना कसं काढता येऊ शकतं ते पिस्तूल, हे शक्य आहे का? त्याला काही सेकंद लागतात असं इनामदार म्हणत होते. त्यानंतर दुसरीकडं पिस्टलला लावलेलं लेनियार्ड जे असतं ते आपण वायर बघितलं, ते कधी विणलेलं असतं ते वायर असं पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी, तो थेट हुक जो आहे तो पोलिसांच्या पिस्टलला लावलेला असतो, रिव्हॉल्व्हरला लावलेला असतो आणि तो फार मजबूत असतो, ते शक्य नसतं निघणं. अशा सगळ्या परिस्थितीमधून गोळी झाडण्यासाठी काही मिनिटं लागतील असं इनामदार म्हणाले. आणि मी जितकी सर्व्हिस केलेली आहे तितक्या सर्व्हिसमध्ये जर सांगायचं झालं तर असं करणं कुठल्याही आरोपीला शक्य नाही, ज्याच्या हातात बेड्या असतील. आणि जर त्या फोटोप्रमाणे ते म्हणत होते की त्या फोटोप्रमाणे जर त्या आरोपीच्या तोंडावरून जर काळं मास्क घातलेलं असेल तर पाहणं शक्यच नाही. आणि नेमकी बंदूक कोणत्या बाजूला आहे हे त्या आरोपीला कसं काय कळलं, हे असे एक ना अनेक सवाल त्या ठिकाणी माजी पोलीस आयुक्त जे आहेत ते इनामदार यांनी उपस्थित केलेले आहेत. म्हणजेच हा एन्काउंटर तुम्ही जरी म्हणत असला ठरून नसला तरी यामध्ये सवाल असे उपस्थित होत आहेत जे कोर्टाने सुद्धा उपस्थित केले की हा एन्काउंटर ठरवून केलाय का, आणि या एन्काउंटरमध्ये जे काही घडलं ते जर समोर आलं तर मला वाटतं शाळा प्रशासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री या सगळ्यांच्या खुर्च्या धोक्यात आहेत असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. आणि फक्त यांच्या खुर्च्या वाचवण्यासाठी पुन्हा एकदा ते 2-4 पोलीस अधिकारी जे काही कस्टडीमध्ये होते, जे त्यांच्या कस्टडीमधून त्या आरोपीला म्हणजे अक्षय शिंदेला घेऊन जात होते, ते 2-4 जण थेट घरी जाऊ शकतात. म्हणजे माझं स्पष्ट सांगितलं होतं कालसुद्धा की पोलिसांना हाताशी धरायचं आणि पोलिसांचा गैरपद्धतीने वापर करायचा, पोलिसांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीला नकार द्यायला हवा होता. म्हणजे या सगळ्या गोष्टी जर त्यांच्याकडून खरंच करून घेतल्या असतील तर अत्यंत निंदनीय आणि गंभीर आहे. त्यांच्याकडे जर चौकशी करण्यात आली तर उत्तरं काय असतील असा सुद्धा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. त्यामुळे अक्षय शिंदे हा एन्काउंटर नसून खून असल्याचा वारंवार सवाल का उपस्थित केला जातोय? त्यामुळे या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये 2 याचिका दाखल होत आहेत. तिकडं असीम सरोदसुद्धा दाखल करतायत, आईवडिलांनी सुद्धा त्याच्या दाखल केलेली आहे. तिसरीकडं तिकडं केतन तिरोडकर त्या शाळेमध्ये कशा प्रकारे मानवी तस्करी केली जात होती अशा प्रकारचा दावा करणारी याचिका त्या ठिकाणी दाखल करतायत. म्हणून महाराष्ट्र सरकार, शिंदे सरकार, देवेंद्र फडणवीस ही सगळी लोकं या एकाच माळेच्या मणीमध्ये गोवले जाऊ शकतात. आणि जर तसं नाही झालं तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या पोलिसांवरचा लोकांचा विश्वास उडेल, हे अत्यंत गंभीर आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारची सत्ता चालवणारे लोक पुन्हा सत्तेत राहू द्यायचं का, असा सवाल सामान्य जनतेच्या मनामध्ये उपस्थित राहील, त्या प्रत्येक चिमुरड्यांच्या आईवडिलांच्या मनामध्ये उपस्थित राहील. हे अधोरेखित झालेलं आहे.
मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.